आज खास आईच्या म्हणजे सासूबाईंच्या फरमाईशवर बनवायचं होतं आम्हाला सांबर आणि उडदाचे वडे. त्यांना माझ्या हातचं सांबर खूप आवडतं. म्हणजे काय माहिती त्यांना कसं काय की माझ्या हातचं आवडतं. त्या म्हणतात की आवर्जून म्हणतात की तू जसं सांबर बनवतेस ना तसं मला बनवून दे. म्हणजे गावाकडे मी कधीही गेलं ना की त्यांची डिमांड असते की तू सांबर बनव, इडली कधी बनवलं तरी. इडली वड्यासोबत त्यांना सांबर खूप आवडतं. आज काही इडली नव्हती, सांबर होतं आणि फक्त डोसे बनवायचे होते, म्हणून मी बटाटेही तिकडे उकडू घातले होतं. असं मस्त वातावरणही झालं होतं बाहेरचं स्वच्छ, कारण पाऊस खूप येत होता उन्हाळ्यामध्ये, म्हणून ऊन पडलं ना की खूप भारी वाटत होतं. मी आता इकडे ना <clears throat> सांबर मसाला बनवण्यासाठी अगोदर खोबरं भाजून घेते आणि इकडे मी सांबर हे करण्यासाठी ना आपलं भोपळा आणि शेवग्याची शेंग साईडला शिजू घातली होती, कारण डाळीमध्ये घातल्यानंतर खूप हे होते, ते शेंगा एकदम मऊ शिजून जातात, त्याची टेस्ट वेगळी लागते खरं, पण शेंगा अशाच खायला छान लागतात. मी इकडे सांबर मसाला स्पेशल बनवण्यासाठी खूप सारा कढीपत्ता भाजून घेतला, त्यामध्ये धने जिरे आणि ओवा ते पण छान तेलात फ्राय करून घेतलं मस्त असं. हा जो मसाला आहे ना हा साऊथ इंडियन स्पेशल मसाला आहे, जो की आमच्या शेजारी ती माझी मैत्रीण असते, तिने सांगितला होता हा मसाला बनवून ठेवायचा आणि सांबरामध्ये आवर्जून घालायचं, सांबराला एक वेगळीच टेस्ट येते असं त्या म्हणत होत्या, म्हणून मी ट्राय करून पाहिलं तर खूप छान लागतो तो मसाला. नेहमी कधीही सांबर जर बनवायचा असेल तर हा मसाला मी बनवतेच बनवते, त्याच्याने नक्कीच एक वेगळी टेस्ट येईल, तुम्ही ट्राय करून पहा. त्यामध्ये खूप सारा कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या किंवा लाल मिरची जी असते ना आपली शिमला मिरची, वाळलेली जी काश्मीरी मिरची असते ती तळून घ्यायची आणि असं सर्व मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचं. लाईट गेली होती म्हणून जास्त बारीक पूड झाली नाही, तुम्ही यापेक्षाही बारीक पूड बनवायचे आणि ते सांबरामध्ये ॲड करायचा तो मसाला एखाद दीड चमचा, त्याच्याने खरंच चव वेगळी लागते. आणि त्याचबरोबर गूळ, चिंच आणि मस्त गरगरीत छान लोण्यासारखी शिजलेली आपली डाळ, चवीपुरतं तिखट आणि मीठ टाकून असं मस्त छान सांबराला उकळी फुटू द्यायची. आणि त्याचबरोबर आता मला वडेही बनवायचे होते, म्हणून मी उडदाची डाळ ही रात्री भिजू घातली होती आणि त्याला मिक्सरमधून सकाळी असं बारीक करून घेतलं, एकदम हलकं हलकंसं पीठ करून घ्यायचं. आणि त्यामध्ये सोडा मी अजिबात टाकलेला नव्हता, कारण गरमीमुळे अगोदरच पीठ एकदम छान फुगलेलं होतं, म्हणून सोडा अजिबात ॲड केलेला नव्हता. असं मस्त कडकडीत तेल गरम करायचं आणि थोडंसं पीठ जे असतं ते हाताने असं फेटून घ्यायचं व्यवस्थित.
फेटल्यानंतर पीठ बरोबर हलकं हलकं होऊन जाईल, आपल्याला जाणवेलच, मगच त्याचे वडे तळायचे. म्हणजे एकदम वडे छान होतात आणि क्रिस्पी पण होतात आणि तेल तर अजिबात धरत नाहीत. एकदम हलके फुलके वडे आपले तयार होतात. असे मस्त छान गोल्डन ब्राऊन कलरमध्ये वडे तळून घ्यायचं. इकडं मी बटाट्याची भाजी बनवली होती डोशासाठी. असा मस्त छान नाश्ता झालेला होता, वडे, सांबर आणि <clears throat> dosa. हे सांबर असं इतकं छान म्हणजे छान झालं होतं. सर्वांनी म्हटलं की सांबराची टेस्ट मस्त झाली आहे. आईंना तर खूप आवडलं, आईनेही खूप आवडीनं खाल्लं सांबर. ही आमच्या आईची भांड्याची मांडणी आहे. ही खूप म्हणजे स्वच्छ ठेवतात आई. 15 दिवसातून एकदा तरी हे सर्व भांडे स्वच्छ धुवून काढतात. आजही त्यांनी धुवून ठेवले होते. मला भीती वाटत होती मी हात लावेल आणि घाण होईल म्हणून, कारण त्यामध्ये सांडगे होते, ते मला काढून घ्यायचे होते. त्याची आमटी बनवायची होती सांडग्याची. असे मस्त डब्बा उघडल्या उघडल्या खमंग सांडग्याचा वास आला. म्हटलं चला आज सांडग्याची आमटी बनवावी रात्रीसाठी, रात्रीच्या जेवणासाठी म्हणून. हे आईनेच म्हणजे घरीच बनवलेले सांडगे होते. घरच्या डाळी वगैरे सर्व मिक्स करून असे खमंग भाजल्यानंतर तितका छान वास येत होता. ह्या भाजीला काहीच लागत नाही. भरपूर कोथिंबीर, भरपूर कांदा टाकायचं. अद्रक लसूण हे अजिबात टाकायचं नाही, फक्त कांद्याचीच फोडणी द्यायची. आणि असे जे सांडगे असतात ते मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला ते रस्सा टाईप त्याची भाजी बनवता येईल म्हणून. असं छान म्हणजे आता सांडगेही वाटून झालेले आहेत. त्यासाठी मी गरम पाणी करते एका साईडला आणि एका साईडला सांडग्याला छान झणझणीत अशी फोडणी देते, म्हणजे टेस्ट खूप छान लागेल. 2 चमचा तेल टाकून घेते आता त्यामध्ये आणि थोडेसे जिरे आणि मोहरी टाकायची आणि त्यानंतर कांदा टाकायचा. भरपूर असा कांदा छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. आणि त्याचमध्ये आता मी कोथिंबीरही टाकलेली ॲड केलेला आहे. आणि त्यामध्ये थोडीशी हळद आणि गरम मसाला, आपला जो काळं तिखट असतं ते, आणि बाकीचे जे मसाले आवडीप्रमाणे ते टाकायचं आणि मीठ टाकायचं. मीठ म्हणजे जपूनच टाकायचं, कारण सांडग्यामध्येही अगोदर मीठ असतं. ही अशी छान मस्त खमंग आणि झणझणीत सांडग्याची भाजी मी बनवत आहे. रात्रीच्या जेवणामध्ये भाकरी, सांडग्याची भाजी आणि भात असं बनवायचं होतं. आता ही सांडग्याची भाजी इकडं मी बनवून घेते. त्याला थोडंसं तेलातच असंच वाफवून द्यायचं, म्हणजे अजून छान चव वाढेल त्या भाजीची. मग त्यानंतरच त्यामध्ये थोडंसं पाणी लागेल तितकं लागेल तितकं ॲड करत राहायचं. अशी छान मस्त तरी टाईप एकदम तर्री आली होती त्या भाजीला, कारण सांडगेच इतके स्वादिष्ट झाले होते, भाजी तर होणारच होती. छान असा रात्री सांडगे आणि हिचा बेत होता. मी इकडं स्वयंपाक लवकरच बनवून घेत होते. इकडं मुलं, तितक्यात पाऊस आला होता आणि मुलं पावसात भिजत होते. खूप म्हणजे खूप पाऊस होत होता. पावसाचा असा म्हणजे मुलंही आनंद घेत होते. म्हटलं बरं आहे, त्यांनाही घेऊ दे, म्हणजे तेही एन्जॉय करत होते. मग इकडे येऊन मी थोडंसं सांडगे भाजी आणि हे असं मस्त रात्राचं जेवण झालेलं होतं. तुम्हाला सांडग्याची आणि वड्याची सांबराची रेसिपी आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. रात्री उशीर झाल्यामुळे मुलांना दूध प्यायचं होतं, म्हणून त्यांना असं गरमागरम दूध बनवून दिलं आणि झालं.